जो रस घेतो तोच रस प्रत्येक जीवाला वाटायचा. आणि संतांचे जे त्यांचं आचरण आहे ते आपल्या मनामध्ये दृढ धरून ती सेवा जे आपल्याला त्यांनी जे आता प्रत्येक जीवाचं कल्याण करतात तेच कल्याण आपल्याला असं समजून चालायचं की आपण संतांनी जे आपल्याकडं गठोडं दिलेलं आहे तेच गठोडं खोलून आपल्याला त्याच्यातला ते ज्ञानाचा विषय आहे प्रत्येक जागी आपल्याला त्या ज्ञानाचा प्रचार करायचा आहे आणि ते ज्ञानाचा विषय प्रत्येक जीवापर्यंत पोहोचवायचा आहे. असं तर काय होईल यानं, तर तेही सांगिती पुसले जेणे अंतःकरण बोधले संकल्प नाही. म्हणजे आपल्या एक वेळेस संताचा बोध झाल्यानंतर आपल्या मनामध्ये जन्ममरणाचा कुठल्याही प्रकारचा संकल्पही येणार नाही. आपण नक्की या संसार सागरातून तरून जाऊ, या जन्ममरणाच्या फेऱ्यातून बाद होऊन जाऊ. त्याच्यामुळं आपल्याला संतांना शरण जावं लागेल. संतांना शरण गेल्याशिवाय कुठलाही मार्ग मिळणार नाही, कुठलीही आपल्याला प्राप्ती होणार नाही. देवाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर पहिले आपल्याला संतांना शरण जावं लागेल. कारण की संत आपल्याला कुठलीही जात पात विचारणार नाही. तर जसे असाल तसं जे का रंजले गांजले त्याशी मनी जो आपुले तोही साधू ओळखावा देव तिथेची जाणावा. कसलेही असले आणि कशाही परिस्थितीत असले तरी संत आपल्याला आपल्या जवळ धरतील आणि आपल्याला त्या तत्वज्ञानावर दृढ ठेवून आपल्याला या संसार सागरातून कशा प्रकारे तरून जाता येईल याचा मार्ग आपल्याला दाखवतील आणि आपल्याला तोच मार्ग समजून घ्यायचा आहे. कारण की जोपर्यंत आपण तो विषय समजून घेत नाही तोपर्यंत आता आपण देवाची प्राप्ती करू शकतो ना, संतांना शरण गेल्याशिवाय काहीही होऊ शकत नाही. जसं संतांचं कार्यच काय हो, भल्याचे कारण सांगावे स्वहित जैसी कळे नित आपणासी. पण आपलं काय आहे, परियम्मी असो एकाची हाती नाचवितो चित्ती त्याची तैसी. कितीही सांगितलं तरी आपण आपल्या अहंकारामध्ये आपल्या चित्ताला तसंच नाचवत आहे. तरी आपल्याला तसं न करता वाट सांगे त्यांच्या पुण्या नाही पार होती उपकार अगणित. एवढी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं तर एवढं त्यांचे आपल्यावर उपकार आहेत की त्याची काही गिनती नाही. तुका म्हणे तुम्ही बहु कृपावंत आपुले उचित केले संती. पण आपलं कसं आहे, परिआम्ही असो एकाची हाती नाचवितो चित्ती त्याची तैसी. आपण आपला अहंकारपणा आणि आपला मीपणा असा बाळगून आपल्या चित्ताला आपण त्याच्यावर ठाम ठेवतो आणि जे विषयाकडून आपली भूलवाट होती, जो खरा विषय आहे त्याच्याकडून आपण दूर होऊन परिआम्ही असो एकाची हाती नाचवितो चित्ती त्याची तैसी. आपल्याला तसं न करता त्या तत्वावर दृढ राहून त्या तत्वाचं सतत नामस्मरण करायचं आहे. पण आपलं कसं मन, जसं आता एखाद्या व्यक्तीला जर कुठं धन मिळालं तर धन ते तिथून मिळून आपल्या घरी आणते आणि कुठेही जमिनीखाली थोडं दाबून ठेवते आणि त्याचं मन म्हणजे कुठं त्या धनामध्येच गुंतलेलं असते, तिथून त्याला थोडंही बाजूला जाऊ वाटत नाही, ते त्याला असं वाटतं कोणी घेऊन जाईल. तुकाराम महाराज म्हणतात विक्षेपले धन तेथे गुंतले सी मन. काय कशासाठी अट्टाहास हा?
हा सर्व अट्टहास कशासाठी? नाशिवंतासाठी तुका मने करीसे आटी, विक्षेपिले धन तेथे गुंतलेसी मन. जिथं आपलं जसं मन जिथं गुंतवायचं, आपल्याला चित्त जे आहे आपलं चित्त आपल्याला त्या पांडुरंगाच्या चरणावर आपलं चित्त ठेवून त्या नामावर एक दड राहून त्या नामाचं सतत नामस्मरण करायचं आहे. आणि तसं केल्याशिवाय आपल्याला या संसारातून मुक्तीचा, मोक्षाचा प्राप्ती होणारी नाही. कारण की आपल्याला जर मोक्ष प्राप्ती करून घ्यायची असेल तर पहिले आपल्याला संतांना शरण जावं लागेल. संतांना शरण जाऊन ते सूत्र समजून घ्यावं लागेल. जसं की आता माऊली सांगतात की चुकलिया माते, चुकलिया माते जसं आता आपण जर बारकाईने विचार केला तर आपल्याला प्रत्येक जीवाला या मोहमायेतून कशा प्रकारे बाद होता येईल याचा विचार करायचा आहे. आणि जर बारकाईने विचार केला तर ज्ञानोबाराय सांगतात की मनाची भक्ती नाही चालणार, त्याच्यामुळं आपल्याला संतांना शरण जावं लागेल. कारण की मनोमार्ग गेला तो तेथीची मुकला, हरिपाठीच दिरावला तोची धन्य. त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येक जीवाला आता असं समजून चालायचं की आपल्याला या जो आपण रस सेवन करीत आहे तो रस प्रत्येक जीवापर्यंत कशा प्रकारे पोहोचेल. जसे की आता हा वैष्णव मेळावा आहे, सर्वांची देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण होते, सर्वांना काही भक्ती मार्गाचं सूत्र समजले जाते आणि याच मार्गाद्वारे, या सूत्राद्वारे आपण आपल्याला सर्वांना एकसं करू शकतो. आणि जसं की संतांची भेटी सगळं धन्य आज दिन संत दर्शनाचा, संतांना आपल्याला संतांची भेट होणं, संतांशी वार्तालाप होणं, संतांशी विचार विषय जो भी है आपल्या मनात जो आहे विषय विचार सर्व संतांजवळ मांडणं. कारण की संतांना जोपर्यंत आपण आपल्या मनातली व्यथा कळवत नाही तोपर्यंत संत आता जसं उपचार कसे करतील, डॉक्टरपाशी गेल्यानंतर आपल्याला पहिले डॉक्टरला आपला काय तकलीफ आहे हे सांगावं लागते. तसं आपल्याला जर त्या तिथपर्यंत आपण पोहोचत नाही की जोपर्यंत आपल्याला तशी अवस्था होत नाही, चिंतनावर लक्ष येत नाही, असा जर विषय कुठे असला त्या अवस्थेबद्दल जर विचार करून घ्यायचा म्हटलं तर आपल्याला सतत त्या नामावर दड राहायला, एक क्षणही क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार, एक क्षणही कुठं न घालता आपल्याला सतत त्याच्यावर विचार करायचा आहे. आणि संतांना आपलंसं जे बी आपल्या मनातलं काही असेल, जे बी विषय असतील अवस्थेबद्दल, परमार्थाबद्दल जे काही असेल तर आपल्याला संतांना शरण जाऊन तो विषय समजून घ्यायचा असतो. आणि तो विषय आपण जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत आपल्याला खरी भक्ती होणार नाही. आता भक्तीचा विषय जर म्हटलं तर बघा, जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाची पुतळा. तसं भक्तीचा जिव्हाळा कधी येईल आपल्याला? जोपर्यंत आपण संताशी एक होत नाही, त्या संत तत्वाशी ते ज्ञान जे आहे, जसं जो ज्ञानाचा कुरुठा तिथं सेवा हा, ते ज्ञाना संत म्हणजे ज्ञानाचं घर आहे, त्या ज्ञानाचं आपल्याला आपलासं करून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत ते ज्ञान आपण आपलंसं करून घेत नाही तोपर्यंत आपण हा विषय समजून घेऊ शकत नाही, असं आहे. तर आपल्याला ते विषय समजून घ्यायचा आहे आणि त्या तत्वावर दृढ राहून, त्या तत्वावर दृढ राहायचा आणि प्रत्येक जीवाला हा विषय प्रत्येक जीवाला कसा पोहोचेल, प्रत्येक जीवापर्यंत कसा पोहोचेल याचा सतत विचार करायचा आहे. आणि जसं आता विषय सांगायचा म्हटलं तर बघा, आता मी तर कुठला प्रवचनकार नाही किंवा कीर्तनकार नाही, पण आता जसं गुरुवर्यांची आज्ञा आहे आणि आज्ञेचं पालन करणं माझ्या आमचं शिष्यांचं कर्तव्य असते. आता त्यांनी सांगितलं मोठे की रामकृष्ण बाबा बोला दोन शब्द, पण आता मला काही येत नाही, तरी पण सद्गुरूंची कृपा आहे आणि त्यांची कृपा आशीर्वाद आहे, त्या कृपा आशीर्वादाने मी आज आपल्यासमोर बसलेला आहे. तसंच प्रत्येक जीवानी संतांना जोपर्यंत शरण जात नाही तोपर्यंत हा विषय समजून घेऊ शकत नाही आपण. आणि हा विषय समजल्याशिवाय आपल्याला मार्गही नाही, कुठलाच मार्ग नाही. त्याच्यामुळं आपल्याला जर आपलं मन आहे, माझी मनीचा जाणून या भाव तो करी उपाव गुरुराव, आपल्या मनात जो काही विषय आहे तो जोपर्यंत आपण समोर मांडत नाही तोपर्यंत त्याच्यावर उपाय बी होणार नाही, गुरुराव त्याच्यावर उपाय करणार नाही. तर तसं आपल्याला या शरीराचा काही विषय नाही. शरीर तर बघा आज आहे नाही, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. तर शरीर हे एक नासकं आहे, आज न उद्या ते जाणार आहे, ते काळाचं खाद्य आहे. पण आपल्याला कसं ते तत्वज्ञान जे आहे ते समजून घेणं, अवस्थेपर्यंत पोहोचणं हे फार गरजेचं आहे. आणि तिथपर्यंत आपल्याला पोहोचण्याकरिता आपल्याला संतांना शरण जावं लागेल. जोपर्यंत आपण संतांना शरण जात नाही तोपर्यंत हा विषय समजणं फार कठीण आहे. कारण की साधुबोध झाला तो नुरून या ठेला, ठाईच मुरला अनुभव. जोपर्यंत आपण बोध प्राप्त करत नाही तोपर्यंत अनुभव हा आपल्या अंगामध्ये मुरणारही नाही. जोपर्यंत असा विषय होणार नाही तोपर्यंत काही मार्ग नाही याच्याशिवाय. त्याच्यामुळं आपल्याला मनाच्या मार्गासाठी आपल्याला संताची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे बनते. आपण कुठलाही मार्ग जरी धरला तरी हा विषय फार महत्त्वाचा आहे. कारण की हे नाम जे आहे जो आजपर्यंत आपल्यापर्यंत फुकट पोहोचलेला आहे, या नामासाठी आपल्याला कुठला खटाटोप नाही, काहीच नाही. जसं आता बघा, एक बाबांना जर बरेच दिवस मेहनत करून 4-5 वर्ष मेहनत करून 2-2 पैसे जमा करून एक मोटरसायकल घेतली. आणि जेव्हा मोटरसायकल घेतली तेव्हा त्यांचे मित्र 1-2 जसं त्यांच्या पाठीमागं बसायचे मोटरसायकलवर, तर ते भाऊ जेव्हा मोटरसायकल चालवायचे तर खड्डा वगैरे काही गतिरोधक बंपर असलं तर हळूहळू गाडी चालवायची किंवा गाडीला काही नुकसान होऊ नये म्हणून. का तर खूप मेहनत करून एक एक पैसा काटकसर करून जमा करून ती मोटरसायकल घेतली होती. आणि काही वर्षानंतर त्याच व्यक्तीला जर लॉटरी लागली, लॉटरीमध्ये त्याला मोटरसायकल मिळाली, तर लॉटरीमध्ये मोटरसायकल मिळाली नंतर तेच मित्र परत नवीन गाडी आली मोटरसायकलवर, तर नवीन गाडी ते मित्र पाठीमागं बसले आणि हा जो व्यक्ती होता अशी गाडी चालवायला की एकदम फास्ट, कुठं खड्डा नाही बघायचा, गतिरोधक नाही बघायचं, काहीच नाही, एकदम फास्ट, खड्डा नाही बघायचा, काही नाही. आणि तेच मित्र बोलले, अरे भाऊ ती पहिली गाडी होती तर एकदम हळूहळू चालवायचा तू, म्हणजे कसं खड्ड्यात नाही जाऊ द्यायचा, गतिरोधकून हळूहळू चालवायचा. आता काय ही गाडी अशीच फुकट भेटलेली म्हणजे लॉटरी 25 रुपयाची टलीची काय किंमत आहे. तसं आपण आपल्या जीवाचं तसं करू नये. आपल्याला फुकट म्हणजे आपल्या घरापर्यंत जे अनादी कालाचं चालत आलेलं तत्वज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे, तर आपल्याला त्याची कशी किमया, त्याची कदर करायची. असं नाही समजायचं की हे ज्ञान आपल्याला आत्तापर्यंत आपल्यापाशी जे आलं काही नाही कशात नाही, पण आपल्याला जिथं मेहनत लागते, जिथं ज्या तुम्ही धर्मामध्ये जा तिथं 1000 रुपये, 10,000, 5,000 एवढे पैसे लागतात, ते आपण थोडं जपायचा प्रयत्न करतो. पण जिथं खरं तत्वज्ञान आहे, जे ब्रह्मदेवालाही ते नाम घेतल्याशिवाय सृष्टीची रचना करता आली नाही. पै सृष्टीच्या उपक्रमा पूर्विज्ञा वीरोत्तमा, वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता, मज ईश्वरा ते ना ओळखे ना सृष्टीही करू शके, ते थोरू केला एके नामे जनी. ज्या नामानं सृष्टीची रचना केली ब्रह्मदेव करू शकले नाही. ब्रह्मदेवाला पहिले ते नाम घ्यावं लागलं, ते नाम आज आपल्यापर्यंत पोहोचलंय. तर कसं विनामूल्य ते आपले सद्गुरूंची बापूजींची कृपा आहे की जे आज माझ्यापर्यंत ते विषय समजला आहे आणि ते विषयावर मी आज विचार करत आहे. ते आपल्याला या नामाची आपल्याला कदर करायची आहे, कारण की हे नाम म्हणजे काय, गगनाउनी वाढ नाम आहे, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ते एवढं मोठं नाम. आता मला सांगा, गगनाउनी वाढ नाम आहे तर आकाशाहून जर मोठं नाम आहे तर नाम देणारा केवढा असेल हो? त्याच्यापेक्षा मोठा. आणि घेणारा, जे वस्तू जर कुणी आपल्या हातात देत असेल तर ज्यानं दिली तर त्याचा हात त्या वस्तू एवढाच, घेणाऱ्याचा तेवढाच, आणि त्याच्याकडे जे देणार होता त्याचा हात तेवढाच. तर विषय असा म्हणजे की ते नाम एवढं मोठं आहे तर आपल्याला त्याच्याबद्दल फार विचार करायचा आहे. कारण की ही रीत अशी आहे की बघा, जोपर्यंत आपण हा विषय समजून घेत नाही आणि प्रत्येक जीवापर्यंत हा आपण विषय घेऊन जात नाही तर आपल्याला हा घेऊन जावाच लागेल. मार्गी अंधा सरिसा पुढे देखनाही चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा धर्मू तैसा आचरणी, हगा जरी ऐसे न कीजे तरी अज्ञाना काय उमजे, तिहे कवने परी जाणीजे मार्गा ते या. तर आपल्याला तसं या आंधळ्याच्या समोर जसं एक दिसणारा माणूस लागतो ज्याला डोळ्यानं दिसते, तसं आपल्याला व्हायचं आहे अज्ञान. कारण की हा धर्माचं कार्य आहे, हे प्रत्येक जीवापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे आणि आपल्याला जे अज्ञान व्यक्ती आहे तर त्यांच्यापर्यंत हा मार्ग कशा रीते पोहोचल्या जाईल आणि त्यांना हा त्यांचं अज्ञान बाद करून हा ज्ञानाचा विषय त्यांच्यापर्यंत कशाद्वारे आपल्याला घेऊन जाता येईल, पोहोचता येईल, त्यांना कसं हा जे सुखाचा मार्ग आहे त्यांच्यापर्यंत कसा पोहोचवता येईल, आपल्याला सतत याचा विचार करायचा आहे.
कारण की या ज्ञाना वाचून कुठलाही जीव राहू नये अशी आपल्या मनात इच्छा असली पाहिजे आणि अशी आपल्या मनात एक दृढता, आपल्या साधूचं एक कार्य आहे की जसं सेवितो हा रस वाटितो आणि का घ्यारे होऊ नका रानभरी, जे साधू संतांचं कार्य आहे ते आज आपल्यापर्यंत आले ना, आपल्यालाही समोर समोर जसं जसं आपल्याला हा विषय समजत जाईल तसं तसं आपल्याला प्रत्येक जीवापर्यंत हा विषय समजवायचा आहे, प्रत्येक जीवाला इथपर्यंत आणायचा आहे. कारण की मार्ग तर भले खूप आहे, तो मार्गामध्ये काय, पण जसा आपला मार्ग आहे तसा कुठलाही मार्ग म्हणजे कसं विनामूल्य कुठलाही मोल दमडी याच्यामध्ये लागत नाही. तर या हिशोबानं आपल्याला या मार्गावर दृढ राहून हा मार्ग प्रत्येक जीवापर्यंत पोहोचवायचा आहे. हा तत्त्वज्ञान आपल्यापर्यंत तर विनामूल्य आलेलं आहे, पण आपण प्रत्येक जीवाला हे कसं पोहोचवेल याचा विचार करायचा आहे. आणि बारकाईने जर विचार केला परत तर संतांचं जे विषय आहे, संतांनी जेवढे जे खटाटोप या विषयासाठी केलेली आहे तेवढी खटाटोप आपल्याला संताबद्दल आपल्या मनामध्ये आदर आणि त्यांच्याबद्दल तेवढं प्रेम पाहिजेत. कारण की संत असे संत म्हणजे की जेवढं त्यांची दया आहे तीच दया संताची या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तेची माझ्या ते संत काय करतील तर आपलं हित करतील, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तर संत आपल्या कधीही हिताचा विचार करतील. कशासाठी करतील तर जेणेकरून की गोपाळांची कृपा आपल्यावर होईल, देवाची प्राप्ती आपल्याला होईल. ते सतत तसं संताचं एकच दृढ असते की प्रत्येक जीव चांगल्या मार्गावर येणं, त्याला तत्त्वज्ञान समजणं, ते विषयातून प्रत्येक वाईट विषयातून बाद होणं हे संताचं कार्य असते. तर संत हेच तरी पण भल्याचे सांगण, भल्याचे कारण सांगावे स्वहित, जैसी कळे नीत आपण. संत जसे नीतीनं ते कार्य आपल्याला समजवतात. कशामुळं तर आपलं भलं जीवाचं भलं कशात आहे आणि जीवाचं भल्या कशानं होईल तेच तुका म्हणे तुम्ही बहुकृपावंत आपुले उचित केले संती. आपलं संत आपला उचित कशात आहे हे सतत विचार करत असतात. संताचा कुठला फायदा याच्यामध्ये, का संताचा कुठला मोहमाया नाही, कुठला लाभ नाही, कुठला धन दौलत नाही, काहीच नाही. त्यांचं एकच विषय असतो की करणे पाखंड खंडन, किंवा प्रत्येक वाईट मार्ग दूर करून जीवापर्यंत हे ज्ञान कशा रीती पोहोचवाल तेच संताचं कार्य असते आणि तेच आपल्याला प्रत्येक जीवाला समजून घेण्याचा विषय आहे हा. तर असं जर आपण हा विषय समजून घेतला तर आपल्याला नक्की या संसार सागरातून आपण तरून जाईल आणि या जन्म मरण्याच्या फेऱ्यातून आपण बाद होऊन जाईल. आणि संतांना जर जोपर्यंत आपण शरण जात नाही तोपर्यंत हा मार्ग कुठल्याही प्रकारे आपल्याला कळणार नाही. कारण की संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देते ग्वाही. तर संतांना जोपर्यंत आपण शरण जाणार नाही, ते तत्त्वज्ञान त्यांच्याकडून समजून घेणार नाही, तोपर्यंत आपल्याला कुठलाही मार्ग असो किंवा काही असो, काही समजणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला संतांना शरण जावे लागेल. आणि आता जे काही बोलल्या गेलं ते सद्गुरूंची कृपा आणि भरतबापूंजींचा आशीर्वाद व श्रीमद सद्गुरू सच्चिदानंद रामदास बाबा व गुरुवर्य आरीसाहेब, एकनाथ बाबा या सर्वांचा आशीर्वाद. जे काही बोलल्या गेलं ते माझ्या सद्गुरू कृपेंचा आशीर्वाद. आणि जे काही जर माझ्या शब्दामधून आपल्या कुणाचं जर मनामध्ये काही जर वाईट वाटलं असेल तर हे माझा प्रकृतीचा दोष आहे, ते माझं मला परत करा. आणि जे काही दोन शब्द आपल्याला हिताचे वाटले असतील तर त्याच्यावर विचार करा. आणि सद्गुरूचा कृपाप्रसाद आहे असं समजून मी माझी सेवा पूर्ण करतो. पुंडलिका वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ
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 भगवान माऊली ज्ञानेश्वर
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत
ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु
गुरु संत तुकाराम
तुकाराम महाराज
तुकाराम महाराज,
महाराज की, श्रीमद
की जय, श्रीमद सद्गुरु
श्रीमद सद्गुरु
सद्गुरु सच्चिदानंद
सच्चिदानंद श्रीपाद
सच्चिदानंद
श्रीपाद बाबा की जय,
बाबा की जय, श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद
श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद रामदास
सच्चिदानंद रामदास बाबा की जय,
श्रीपाद बाबा की जय, गुरुवर्य आईबाई साहेब की जय, सद्गुरु भरत बापूजी महाराज की जय, एकनाथ बाबा की जय, सब संतन की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
की जय.
जय हरी मंडळी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
सद्गुरुनाथ भगवान की
की जय
भगवान की
जय.
जय.
आता आपल्याला चहा पाणी घ्यायचा आणि लगेच मात्र दिंडी काढायची राहील. सगळ्यांनी दिंडीसाठी तत्पर राहायचं.
या या, चला आता लगेच या ठिकाणी. उठा उठा बापूले पडताय थोडं.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.